नमस्कार व्यावसायिक मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे आपल्या आवडत्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे लय भारी बिझनेस आयडिया. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप खास आणि मस्त माहितीपूर्ण होणार आहे. मित्रांनो, आजकाल प्रत्येकजण बिझनेस करा असे सांगत असतो, पण मित्रांनो, तुम्ही एखादा बिझनेस जर चालू करत असाल तर तो टिकण्यासाठी आणि सुरळीत चालण्यासाठी देखील एक गोष्ट करणे आवश्यक असते. हो मित्रांनो, थंबनेल बघून तुम्हाला लक्षात आलंच असेल की तुम्ही लहानात लहान किंवा मोठा बिझनेस चालू केला आहे तर तो टिकवण्यासाठी आणि सुरळीत चालण्यासाठी बिझनेसचे व्यवसायाचे हिशोब ठेवायला पाहिजे. कारण बिझनेस सुरू झाला की कॅश फ्लो उत्तम असतो तोपर्यंत काहीच वाटत नाही, खर्च होत राहतो, राहणीमान उंचावत राहते. बिझनेससाठी वापरायचे पैसे कधी स्वतःसाठी वापरले यातील फरकच लक्षात येत नाही व मग नुकसान झाले की समजते दुकानाच्या गल्ल्यातील दहा हजारापैकी एक हजारच आपले होते. हे समलाय समजायला नवीन बिझनेस करणाऱ्याला वेळ लागतो, तोपर्यंत पाच दहा लाखांचा तोटा झालेला असतो. म्हणूनच मित्रांनो, कोणता बिझनेस असो त्याचे अकाउंटिंग लिहिले गेले पाहिजे. बिझनेस हिशोब अकाउंटिंग हा महत्त्वाचा भाग आहे व्यवसायातील, ज्याच्याकडे बरेच जण दुर्लक्ष करतात व शेवटी व्यवसाय बंद करण्याची वेळ येते. अशी वेळ आपल्याला कधीच येऊ नये असे ज्या व्यावसायिकाला वाटते त्याने दिवसाची सुरुवात सकाळी अकाउंटिंगची वही उघडून आणि शेवटी रात्री दुकान बंद करताना दिवसभराचा ताळेबंद, जमा खर्च लिहूनच करायला हवा. तर मित्रांनो, बिझनेस अखंड सुरळीत चालू ठेवायचा असेल तर हिशोब ठेवायलाच पाहिजे पाहिजे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय बाय, भेटूया लवकरच. तर हा व्हिडिओ तुम्हाला छान वाटलाच असेल असे मला कमेंटद्वारे समजेलच. तर मित्रांनो, जर तुम्ही कोणताही बिझनेस करत असाल तर त्याचे हिशोब ठेवायला विसरू नका, कारण हिशोबावरच बिझनेसाचे यश अवलंबून असते. तर आता हा व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.